Hello friends, welcome to my YouTube channel K M Gurukulam. आज आपण काही शब्दांचा वापर करून इंग्लिश सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहूयात. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी एक रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकनलाही क्लिक करा, त्यामुळे नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवर मिळेल. सर्टनली. सर्टनली म्हणजे जरूर किंवा पक्का. He will come certainly. तो नक्की येणार, जरूर येणार. रिसेंटली. रिसेंटली म्हणजे थोड्या वेळापूर्वी. I saw it recently. मी ते थोड्या वेळापूर्वीच पाहिलेलं आहे किंवा एवढ्यात पाहिलं. I call him recently. मी आत्ताच त्याला कॉल केला. फ्रिक्वेंटली, वारंवार. Don't call me frequently. Eventually, finally, शेवटी. शेवटी चांगलं झालं असं आपण म्हणतो ना, सरते शेवटी चांगलं झालं. फायनलीच्या ऐवजी तुम्ही इव्हेंच्युअली सुद्धा वापरू शकता. त्यानंतर विलिंगली, इंटेन्शनली आणि डेलिबरेटली या तीनहीचा अर्थ एकच होतो, जाणून बुजून. मी काही ते इंटेन्शनली केलेलं नाही किंवा मी ते काही डेलिबरेटली केलेलं नाही किंवा विलिंगली, मी ते विलिंगली केलेलं नाही. तर अशा प्रकारच्या शब्दांचा वापर करून तुम्ही तुमचं इंग्रजी बोलणं इफेक्टिव्ह करू शकता. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.